Hi friends, Learn with Fun या चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता आठवी, प्रकरण नंबर सोळावे, प्रकरणाचं नाव आहे
विषय विज्ञान, प्रकाशाचे परावर्तन.
प्रकाशाचे परावर्तन. या प्रकरणाच्या खाली पान नंबर एकशे पंधरावर जो स्वाध्याय आलेला आहे, जे काही प्रश्न आलेले आहे त्या प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या स्वाध्यायाची प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा.
तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे.
सपाट आरशावर आपात बिंदूला लंब असलेल्या रेषेला टिंबटिंब म्हणतात.
सपाट आरशावर आपात बिंदूला लंब असलेल्या रेषेला
स्तंभिका म्हणतात.
या ठिकाणी बघा ही स्तंभिका आहे. सपाट आरशावर आपात बिंदूला लंब, लंब म्हणजे नव्वद अंशाचा कोन या ठिकाणी तयार होतो, म्हणून याला स्तंभिका असे म्हणतात. त्यानंतर पुढे आ दिलेला आहे.
लाकडाच्या पृष्ठभागावरून होणारे प्रकाशाचे परावर्तन हे टिंबटिंब परावर्तन असते.
तर लाकडाच्या पृष्ठभागावरून होणारे प्रकाशाचे परावर्तन हे
अनियमित परावर्तन असते.
याच खाली ई दिलेला आहे.
कॅलिडोस्कोपचे कार्य टिंबटिंब गुणधर्मावर अवलंबून असते.
तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे
परावर्तित प्रकाशाचे परिवर्तन या गुणधर्मावर अवलंबून असते.
याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
आकृती काढा.
आपल्याला या ठिकाणी आकृती काढायची आहे. तर आकृतीमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की दोन आरशांचे परावर्तित पृष्ठभाग एकमेकांशी नव्वद अंशाचा कोन करतात. एका आरशावर आपाती किरण तीस अंशाचा आपात कोन करत असेल तर त्याचा दुसऱ्या आरशावरून परावर्तित होणारा किरण काढा. तर ही त्या पद्धतीने आकृती काढलेली आहे. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही या वाक्याचे स्पष्टीकरण सकारण कसे कराल?
आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही. आता या ठिकाणी अंधार दाखवलेला आहे आणि काही ठिकाणी उजेड दाखवलेला आहे. आपल्याला फक्त उजेडामधल्याच वस्तू दिसतात. ही हा जो अंधार आहे या ठिकाणच्या वस्तू आपल्याला काय आहे ते काही दिसत नाही. तर याचं काय कारण आहे, आपल्याला सकारण स्पष्ट करायचं आहे, त्याचं कारण पण सांगायचं आहे. तर या प्रश्नाचे उत्तर, अंधाऱ्या खोलीत कोणत्याही वस्तूवर प्रकाश पडत नाही, कारण त्या खोलीमध्ये अंधार आहे, उजेड अजिबात नाही, प्रकाश नाही, त्यामुळे परावर्तित किरणे डोळ्यांपर्यंत पोहोचत नाही.
आणि आपल्याला माहिती आहे कोणतीही वस्तू जर आपल्याला पाहायची असेल ती केव्हा दिसेल आपल्याला, जेव्हा प्रकाश किरणे त्या वस्तूवर पडतात आणि वस्तूवर पडून ते प्रकाश किरणे परावर्तित होऊन आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतात तेव्हा ती वस्तू आपल्याला दिसते. म्हणून अंधाऱ्या खोलीत कोणत्याही वस्तूवर प्रकाश पडत नाही, त्यामुळे परावर्तित किरणे आपल्या डोळ्यांपर्यंत पोहोचत नाही, परिणामी दृष्टीची संवेदना होत नाही, म्हणजेच आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू पाहू शकत नाही. हे आपल्याला कारणासह स्पष्ट करता येईल. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
नियमित व अनियमित परावर्तन यांमधील फरक लिहा.
नियमित परावर्तन, अनियमित परावर्तन यामधला आपल्याला फरक सांगायचा आहे. तर या प्रश्नाचे उत्तर एका बाजूला आहे नियमित परावर्तन, दुसऱ्या बाजूला आहे अनियमित परावर्तन. आपण ते समजण्याच्या अगोदर अगोदर आकृत्या समजून घेऊ. या ठिकाणी दोन आकृत्या दाखवलेल्या आहे. सपाट पृष्ठभाग घेतलेला आहे, या ठिकाणी खडबडीत पृष्ठभाग घेतलेला आहे. या आकृत्या तुम्हाला उत्तरामध्ये दाखवायच्या नाही, फक्त समजण्यासाठी आहे. सपाट पृष्ठभागावर काय होतं, प्रकाश किरण म्हणजे ज्या मापाचा कोन करतात त्याच मापामध्ये ते काय होतात, परावर्तित होतात. आणि हा जो आहे रफ सरफेस म्हणजे खडबडीत पृष्ठभाग, तर प्रकाश किरण काय होतात, परावर्तित होताना ते विचलित होतात किंवा दुसऱ्या बाजूला ते जातात. मग हे आहे अनियमित परावर्तन आणि हे आहे नियमित परावर्तन. तर आपल्याला यांचा फरक असा सांगता येईल, सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनास नियमित परावर्तन म्हणतात. हे आहे नियमित परावर्तन. तर खडबडीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनास अनियमित परावर्तन म्हणतात. या ठिकाणी दाखवलेला हा खडबडीत पृष्ठभाग आहे, हा पण खडबडीत पृष्ठभाग आहे. आपल्याला यामधला दुसरा फरक सांगता येईल, समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपात कोन व परावर्तन कोन समान मापाचे असतात. आपात कोन आणि परावर्तन कोन समान मापाचे असतात, तर समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपात कोन समान मापाचे नसतात. तिसरा फरक सांगता येईल, परावर्तित किरण हे परस्परांना समांतर असतात, तर परावर्तित किरण परस्परांना समांतर नसतात. आणि चौथा फरक सांगता येईल, नियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होतात.
क्लिअर प्रतिमा त्यामुळे तयार होते, तर अनियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होत नाही. मी या, या ठिकाणी चार फरक तुम्हाला सांगितलेले आहे, तर तुम्ही यापैकी उत्तरामध्ये कोणतेही दोन फरक तुम्ही लिहू शकता आणि जर तुम्हाला वाटले चारही लिहायचे, चारही पण तुम्ही उत्तरामध्ये लिहू शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व तुमच्या शाळेचे नाव कमेंट करा.
याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
खालील संज्ञा दर्शविणारी आकृती काढा व संज्ञा स्पष्ट करा.
म्हणजे आपल्याला या संज्ञा दाखवलेल्या आहे, संज्ञा दिलेल्या आहे, तर या संज्ञा दर्शवणारी आकृती आपल्याला अगोदर काढायची आहे आणि प्रत्येक संज्ञा आपल्याला स्पष्ट करायची आहे. मग या संज्ञा दर्शवणारी आकृती, तर ही आहे या संज्ञा दर्शवणारी आकृती. आता या संज्ञा आपल्याला काय करायच्या आहे, स्पष्ट पण करायचे आहे. हीच आकृती मी काय केलेली या ठिकाणी ॲनिमेशनच्या रूपाने तुम्हाला दाखवलेली आहे, तुम्हाला ते पण लक्षात येईल. हा आहे आपात किरण, हा आहे सपाट पृष्ठभाग खालचा आणि हा आहे परावर्तित किरण. तर या संज्ञा आपाती किरण कशाला म्हणायचं, तर कोणत्याही पृष्ठभागावर पडतात ते आपाती किरण. म्हणजे बघा ही जी टॉर्च दाखवली तर याने काय होतात, सपाट पृष्ठभागावर जे पडतात तर ते झाले आपाती किरण. म्हणजे या ठिकाणी आपाती किरण कोणता झाला, हा सपाट पृष्ठभागावर पडतात ते आपाती किरण. दोन नंबर आहे आपात बिंदू. आपाती किरण ज्या बिंदूवर पडतात तो आपात बिंदू. मग आपाती किरण कुठे पडलेले आहे, ज्या बिंदूवर इथं जे पडलेले आहेत तर याला म्हणतात आपात बिंदू. म्हणजे या ठिकाणचा हा आपात बिंदू झाला इथला. त्यानंतर पुढे तीन नंबर दिलेला आहे आपल्याला, पृष्ठभागावरून परत फिरणाऱ्या किरणास परावर्तित किरण म्हणतात. पृष्ठभागावर आपात किरण इथं या आपात बिंदूवर पडतात, त्यानंतर ते काय होतात, परत फिरणारे, परत फिरले म्हणजे बघा इथून असे परत फिरले तर यांना म्हणतात परावर्तित किरण. म्हणजे या ठिकाणी बघा ही जी वरती येताना दाखवले ना, तर हा आहे परावर्तित किरण. आपाती बिंदूतून पृष्ठभागावर लंब असणारी रेषा म्हणजे स्तंभिका.
ही आहे स्तंभिका. लंब म्हणजे नव्वद अंशाचा कोन करणारी. या आपात बिंदूशी या ठिकाणी नव्वद अंशाचा काटकोन तयार होतो, म्हणून याला म्हणतात स्तंभिका. त्यानंतर पुढे आहे आपात किरण व स्तंभिका यांच्यामधील कोनास आपाती कोन म्हणतात. म्हणजे हा आपाती कोन आहे, आपाती किरण, हा आपाती किरण आणि स्तंभिका या दोन्हीच्या मध्ये हा जो कोन तयार झालेला आहे तर याला म्हणतात आपाती कोन. आणि पुढे आहे परावर्तित किरण व स्तंभिका, म्हणजे परावर्तित किरण आणि स्तंभिका यांच्यामधील कोनास परावर्तन कोन म्हणतात. या दोन्हीमध्ये हा जो कोन आहे यास परावर्तन कोन असे म्हणतात. संज्ञा दर्शवणारी आकृती पण आपण काढली आणि या संज्ञा पण आपण सगळ्या स्पष्ट केलेल्या आहे. फक्त तुम्हाला ही आकृती आणि हे उत्तर लिहायचं आहे. तर ही खालची आकृती तुम्हाला काढायची नाही, फक्त तुम्हाला समजण्यासाठी ॲनिमेटेड केलेलं आहे. याखाली प्रश्न क्रमांक सहावा दिलेला आहे.
खालील प्रसंग अभ्यासा.
स्वरा व यश पाण्याने भरलेल्या मोठ्या भांड्यात पाहत होते. संथ पाण्यात त्यांची प्रतिमा त्यांना स्पष्टपणे दिसत होती. तेवढ्यात यशने पाण्यात दगड टाकला, त्यामुळे त्यांची प्रतिमा विस्कळीत झाली. स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजेना. म्हणजे जर पाणी एकदम संथ असेल, शांत असेल तर त्यामध्ये आपल्याला आपली प्रतिमा दिसते, आपला चेहरा त्यामध्ये दिसतो. परंतु पाणी जर हलत असेल तर आपल्याला चेहरा आपला स्पष्टपणे दिसणार नाही. तर आपल्याला कारण समजून सांगायचं आहे. खालील प्रश्नांच्या उत्तरातून प्रसंगामध्ये स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजावून सांगा. तर त्यासाठी आपल्याला प्रश्न पहिला दिलेला आहे.
प्रकाश परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे यांचा काही संबंध आहे का?
म्हणजे प्रकाशाचे परावर्तन आणि प्रतिमा विस्कळीत होणे यांचा काही संबंध आहे का? तर आपल्याला याचं उत्तर हो सांगावं लागेल. म्हणजे याचं उत्तर येईल होय, प्रकाश परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे यांचा संबंध आहे. म्हणूनच काय झालं, त्यांचा चेहरा त्या ठिकाणी पाण्यामध्ये दिसत नव्हता. याच खाली आ दिलेला आहे.
यातून प्रकाश परावर्तनाचे कोणते प्रकार तुमच्या लक्षात येतात? ते प्रकार स्पष्ट करून सांगा.
प्रकाश परिवर्तनाचे प्रकाश परावर्तनाचे कोणते प्रकार, प्रकाश परावर्तनाचे दोन प्रकार आपल्याला माहिती आहे, तर ते कोणते दोन प्रकार तुमच्या लक्षात येतात ते स्पष्ट पण करून सांगायचं आहे. तर आपल्याला त्याचे प्रकार पण सांगायचे आहे. तर त्याचे दोन प्रकार आपल्याला माहिती आहे, ते प्रकार आणि ते स्पष्टीकरण. संथ पाण्याच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे नियमित परावर्तन व पाण्यात दगड टाकल्यावर पाण्यात लहरी निर्माण झाल्यामुळे पाण्याच्या हलणाऱ्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे अनियमित परावर्तन हे प्रकाश प परावर्तनाचे दोन प्रकार लक्षात येतात. कोणते? नियमित परावर्तन आणि अनियमित परावर्तन.
संथ पाणी सपाट व गुळगुळीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते, तर आंदोलन करणारे पाणी खडबडीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते, त्यामुळे अनियमित परावर्तन होते. याच खाली आपल्याला ई दिलेला आहे.
प्रकाश परावर्तनाच्या प्रकारांमध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात का?
तर प्रकाश परावर्तनाच्या प्रकारांमध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात का? तर आपल्याला याचं उत्तर सुद्धा होय असं सांगावं लागेल. प्रकाश परावर्तनाच्या प्रकारामध्ये सुद्धा परावर्तनाचे नियम पाळले जातात. याच खाली आपल्याला प्रश्न क्रमांक सातवा दिलेला आहे.
उदाहरणे सोडवा.
तर त्यासाठी आपल्याला अ दिलेला आहे, सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन चाळीस अंशाचा असेल तर आपात कोन व परावर्तन कोनांची मापे काढा. आणि आपल्याला उत्तर पण दिलेलं आहे पन्नास अंश. तर हे उदाहरण आपल्याला अशा पद्धतीने सोडवता येईल की सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन चाळीस अंशाचा आहे, हे झाले चाळीस अंश. परावर्तन कोन आर बरोबर, आर म्हणजे परावर्तित किरणाने स्तंभिकेशी केलेला कोन, परावर्तित किरणाने स्तंभिकेशी केलेला कोन बरोबर नव्वद अंश वजा चाळीस अंश. नव्वद अंशामधून जर चाळीस अंश वजा केले तर उत्तर येतं पन्नास. पन्नास अंश हे आहे परावर्तित किरणाने स्तंभिकेशी केलेला कोन व आपात कोन, म्हणून आपल्याला उत्तर सांगता येईल आपात कोन म्हणजे आणि परावर्तित किरणाने स्तंभिकेशी केलेला कोन आहे पन्नास अंश. याच खाली आपल्याला आ दिलेला आहे, आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन तेवीस अंश असल्यास आपाती किरणाचा आपात कोन किती असेल? सेम याच पद्धतीने आपल्याला हे उत्तर पण काढायचं आहे, सेम तीच पद्धत आहे. तर याचं उत्तर सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन आहे तेवीस अंशाचा, परावर्तन कोन आर बरोबर परावर्तित किरणाने स्तंभिकेशी केलेला कोन नव्वद अंशामधून आपल्याला हे तेवीस अंश वजा करायचे आहे. नव्वद वजा तेवीस अंश होतात सदुसष्ट अंश, म्हणजे हा झाला आपात कोन सदुसष्ट अंश.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा
आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत bye, take Care.
Take care.